Good morning. आता वाजले 7:30, 7:45. आता मी घरी जात आहे, कारण ट्युशन नाही आहे ग्राफिकची आणि M1ची पण नाही आहे. तर मी इथे 2 तास बसल्यापेक्षा आता मी घरी जाणार आहे आणि त्याच्यानंतर कॉलेज आहे. तर मी बघील कॉलेजला येईल किंवा नाही येईल, तर माहीत नाही. आज म्हणजे इतक्या सकाळी ॲटो किंवा बस भेटतो की नाही, तर आपण वेट करू. आता मला फायनली एक ॲटो मिळाला आहे, जे की आता 8:15 वाजले आहे. आता बघू किती वेळ लागतो त्यांना. हे इथे थांबले आहे. खूप तशी तर खूप गर्दी होती ॲटो, आता थोडा रिकामा झाला आहे, तर आता मी शूट करत आहे. आणि हे काका मला खूप वेट करायला लावणार आहे, मला माहीत आहे, कारण सकाळच्या टाईमला हे खूप वेट करतात. आणि आता आपण जाऊ घरी. मला घरी यायला वाजले होते 8:45 आणि 9 वाजता डुगूची स्कूल असते. त्याची तयारी झाली आहे, यांनी होमवर्क वगैरे केलं आताच. आणि हिला आज काकाजी नेऊन देणार आहे, कारण काकाजीला आज सुट्टी आहे. तर आता मी कॉलेजला नाही जात आहे, कारण माझं खूप जास्त पोट दुखत आहे कालपासून, सॉरी परवापासून. तर 2 दिवस थोडं कमी होतं, आज जरा जास्तच दुखत आहे, तर मी नाही जात आहे. आणि आज तसंही प्रोग्रामच आहे कॉलेजमध्ये, तर शायद शिकवेल नाही शिकवेल, तरी पण मी जाणार तर नाहीच आहे, कारण माझं पोट खूप जास्त दुखत आहे. जर ट्युशन असती तर मग मी कंटिन्यू कॉलेज केलं असतं, कारण मी कॉलेजच्याच तयारीने गेली होती. आवाज माहीत नाही येत आहे नाही येत आहे, पण मी नाही जात आहे आज, कारण माझ्याने बोलणं पण नाही होत आहे. तर मी आज आरामच करेल. आणि इथे मावशीची हे सगळं काही सुरू आहे. काकाजी आणि मावशी तिकडे साफसूफ करत आहे. काकाजीला आज सुट्टी आहे, डुगू गेली आहे स्कूलमध्ये. तर मी बघेल आज घरी काय काय होतं, तर मी ते शूट करेल, नाहीतर शायद हा ब्लॉग खूप जास्त छोटा राहील, कारण माझं पोट खूप जास्त दुखत आहे, तर मी आरामच करेल. तर बघेल, जमेल तर शूट करेल, नाही तर नाही करेल. तर आपण भेटू तेव्हा जेव्हा काही होईल, तोपर्यंत बघत राहा. त्याच्यानंतर मावशी आणि काकाजी इथे तांदूळमध्ये पावडर मिक्स करत होते आणि माझं पोट खूप जास्त दुखत होतं त्या दिवशी, म्हणून मी जास्त काही शूट नाही केलं. यांचं हे मिक्स करून झाल्यानंतर आम्ही इथे नाश्ता पण केला, बघू शकता. त्याच्यानंतर मी झोपली होती. 2 वाजतापासून 6 वाजेपर्यंत झोपली, कारण माझं खूप जास्त पोट दुखत होतं. मी काहीच शूट नाही केलं. आणि माझं म्हणजे झोप वगैरे झाल्यानंतर मी इथे दिवे वगैरे लावले.
आणि दिवे वगैरे लावून झाल्यानंतर मी काहीच शूट नाही केलं, कारण माझं खूप जास्त पोट दुखत होतं आणि हा ब्लॉग खूप जास्त छोटा बनला, म्हणून मी विचार केला की याच्यातच दुसऱ्या दिवशीचा ॲड करू आपण, सेकंड डे. तर आता आपण भेटूया उद्या, बघत राहा. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मी उठल्यानंतर ट्युशन वगैरे आपण केली, पण मी तितकं शूट नाही केलं. आणि त्याच्यानंतर इथे आमचं इंजिनिअरिंग डे झाला होता 15ला. तर 5 डेज यांचा प्रोग्राम राहणार आहे. तर आज डे 2 आहे. काल मी अबसेंट होती, कारण माझं पोट दुखत होतं आणि त्यांची तयारी सुरू होती.
Thank you, sir.
Now I request Om Ingde to welcome the respected
आमच्या ब्रँचच्या थर्ड इयर स्टुडंटनी सेसा एक असं लॉन्च केलं होतं, त्यामुळे हा प्रोग्राम होता 5 डेजचा इंजिनिअरिंग डेच्याबद्दल. आणि इथे आम्हाला सिमेंटबद्दल थोडी बहुत इन्फॉर्मेशन सांगत होते. आता ते सगळे काही तुम्ही पण ऐका.
तर हे बघा, पहिलं जे क्वारिंग अशा प्रकारचं असतं, जिथे तुम्ही बघितलेलं आहे की एक स्क्रॅपर आहे. मग पहिले हे सर्व जे मटेरियल आहे, जे रॉ मटेरियल आहे, सायक्लॉन सारखी टेक्नॉलॉजी वापरली जाते. त्याच्यातून जेव्हा पावडर जेव्हा खाली जाते, तर खालून असे हे गरम गॅसेस असतात, त्यामुळे जी पावडर असते त्याचं ब्लेंडिंग चांगलं होतं आणि पावडर ऑटोमॅटिकली.
तुम्ही बघितली असेल अल्ट्राटेकची ती ॲड, नंबर 1 सिमेंटची. ते यांचं सेंटेन्स होतं ते. आणि त्यांनी सांगितलं की अल्ट्राटेक सिमेंट वगैरे हे कसं बनतात, तर हे त्याच्याचबद्दल इन्फॉर्मेशन देत होते. आणि त्यानंतर आमचे सिमेंटचे प्रॅक्टिकल
अब देखिए, जो ये लिक्विड है ना, यही वाला है वो, इसे हम WB करके बोलते हैं। ये हमारा आता है सुपर प्लास्टिसाइजर के।
तितकं तर शूट नाही केलं, पण थोडं बहुत केलं आहे. त्याच्यानंतर आमचं इथे खूप वेळाने लंच ब्रेक झाला, कारण 1ला लंच ब्रेक होतो. आता आम्ही लंच वगैरे केलं आहे. त्याच्यानंतरची क्लिप आहे आणि आता आम्ही घरी जाणार आहे. पण घरी जाताना मग आम्हाला मेसेज आला की एक आमचं अजून प्रॅक्टिकल आहे, तर ते मी शूट नाही केलं. ते प्रॅक्टिकल झाल्यानंतर आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर पण मी काहीच शूट नाही केलं. माझा अभ्यास वगैरे झाल्याच्यानंतरचं मी शूट केलं आहे आणि माझा अभ्यास वगैरे सगळं झालं आहे. आता आम्ही जेवण करतो.
ये, ये, ये. घे, कशी कशी होती?
येऊ कशी तू?
तुले सर्दी आहे.
हा, चल घे.
घे, हो अंदर.
घे वाफ, वाफ घे चांगली. नाकातून तोंडातून ओढ. मी हलवतो ते पाणी. हा, उघडी करा तिले असं. हा, ओढ, ओढ. डोळ्यात, डोळ्यात.
जाऊ दे. मग घे पटकन. ओढ ओढ. हा हा अशी. रडन तर जाते तरी ते पा जाते ना.
वाफारा आहे, वाफारा.
वापरावं ना. ओढ. हा. दे पांघरून, पांघरून दे तिचे, पांघरून दे. टाका तोंडावर, टाका तोंडावर तिच्या. जा दीदीच्या ह्याच्यात जा.
जा, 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 जा.
थोडा वेळ, थोडा वेळ.
आता आमचं जेवण वगैरे झालं आहे. हा वाफारा डुगूसाठीच होता, कारण तिला सर्दी झाली होती. तर आजसाठी बस इतकंच. Good night.